राज्य सरकारच्या वाचन पंधरवड्याअंतर्गत Ambernathमध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी महावाचन उत्सव आयोजित करण्यात आला होता. Ambernath पालिकेच्या शिवप्रेरणा ग्रंथालयाच्या माध्यमातून हा तीन दिवसीय उत्सव पार पडला. Ambernath पालिकेनं चिंचपाडा परिसरात एक लाख पुस्तकांचं सुसज्ज शिवप्रेरणा ग्रंथालय उभारलंय. या ग्रंथालयाच्या ग्रंथपाल तपस्या नेवे यांच्या पुढाकारानं हा महावाचन उत्सव आयोजित करण्यात आला होता. यात Ambernathमधील चार मराठी शाळांच्या एकशे सत्तर विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या विद्यार्थ्यांना ग्रंथालयात आणून त्यांच्या आवडीच्या विषयांची पुस्तकं वाचण्यासाठी देण्यात आली. पुस्तकं वाचल्यानंतर त्या पुस्तकातील एखादा भाग सर्वांना वाचून दाखवण्याची आणि आपली मतं व्यक्त करण्याची संधीही विद्यार्थ्यांना देण्यात आली. समारोपाच्या दिवशी निवेदक आणि ग्रंथपाल अमेय रानडे यांनी या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लागावी आणि शाळा कॉलेज झाल्यानंतरही त्यांच्या आयुष्यात पुस्तकं कायम राहावीत या उद्देशानं हा महावाचन उत्सव आयोजित केल्याचं शिवप्रेरणा ग्रंथालयाच्या ग्रंथपाल तपस्या नेवे यांनी सांगितलं.
सध्या जो महावाचन पंधरवडा सुरू आहे त्यानिमित्ताने आपण तीन दिवसांचा महावाचन उत्सव ठेवला होता, ज्याच्यामध्ये चार शाळा Ambernath शहरातल्या सहभागी झाल्या आणि जवळपास एकशे सत्तर विद्यार्थी या उपक्रमामध्ये सहभागी झाले. मग त्यात आपण सामूहिक वाचनाचं आयोजन केलं होतं. शिवाय विद्यार्थ्यांना मोठ्याने वाचण्याची सवय व्हावी यासाठी त्यांना इथे व्यासपीठ आपण उपलब्ध करून दिलं मोठ्याने वाचन करण्यासाठी. आणि आपल्याकडे दोन पाहुणे या तीन दिवसामध्ये भेट देऊन गेले, ज्यांनी वाचन कौशल्य असेल किंवा वाचन संवाद असेल तो त्यांनी इथे त्यांच्याशी साधला. त्यात एक रंगकर्मी सुधीर चित्ते, जे स्वतः लेखक संपादक आहेत, ते इथे आले होते. आणि त्याचबरोबर ग्रंथपाल, निवेदक आणि वृत्तनिवेदक असलेले अमेय रानडे यांनी देखील विद्यार्थ्यांशी इथे खूप उत्तम संवाद साधला. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण होण्यासाठी शिवप्रेरणा ग्रंथालय इथे स्थापन झालं आणि ह्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी त्यासाठी या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम आपण विशेष करून राबवला.
Ambernath पूर्वेच्या गावदेवी आणि पश्चिमेच्या चिंचपाडा भागात पालिकेच्या माध्यमातून शिवप्रेरणा ग्रंथालयं उभी करण्यात आली असून त्यात विविध विषयांवरील लाखो पुस्तकं वाचण्यासाठी उपलब्ध आहेत. शालेय विद्यार्थ्यांनी आपलं शाळेचं ओळखपत्र दाखवून या वाचनालयांमध्ये मोफत पुस्तकं वाचावीत आणि वाचनाची आवड जोपासावी असं आवाहन देखील यावेळी ग्रंथालयाच्या वतीनं करण्यात आलं. Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.